हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आमचं खूप छान दर्शन झालंय आता, पूजा पण झाली आहे, देवी आईला आमंत्रण पण दिलं लग्नाचं.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. या आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल. आम्ही सर्वजण विंध्यवासिनी देवी आईच्या दर्शनासाठी गेलो होतो. रात्रीचा वेळ होता आणि यायला आम्हाला जरा उशीरच झाला. आल्यानंतर मग आम्ही जेवण केलं. आम्ही देवी आईचं दर्शन घेऊन घरी आलो, पॅकिंग केली, थोडंफार काम आवरलं घरातलं आणि आता 1 वाजलाय घड्याळामध्ये. आता पुन्हा निघायचं आहे पुढच्या प्रवासासाठी, दर्शनासाठी. तर सागर भाऊ आणि आई ते पण येऊ राहिले आमच्यासोबत. सागर भाऊच्याच इर्टिकामध्ये चाललोय. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. घरातून निघण्याच्या आधी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि बाप्पांच्या चरणावरील फूल सोबत घेतलं. आम्ही निघण्याच्या आधी बाप्पांना प्रार्थना केली की आमचा प्रवास सुखरूप होऊ दे आणि सर्व काही व्यवस्थित होऊ दे. सागर भाऊ पण आलेला होता. चला तर आता व्हिडिओला छान सुरुवात झालेली आहे, पण पुढे जाण्याआधी ना तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. सध्या आता पूजाच्या लग्नाची तयारी जोरदार चालू झालेली आहे आणि लग्न म्हटलं ना घरामध्ये खूप सारे काम असतात, धावपळ होते, दगदग होते. तर यामध्ये आपण आपल्या स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि हिवाळा ऋतू चालू आहे तर हिवाळ्यामध्ये आपली स्किन ड्राय पडते, केस रुक्ष होतात, तर आपल्याला हेअरचे स्किनचे बरेच प्रॉब्लेम होत असतात. त्यामुळे आपण मार्केटमधून बरेच महागडे प्रोडक्ट्स आणतो आणि ते वापरतो, चेहऱ्यावरती अप्लाय करतो. तर त्याचा आपल्याला कधी कधी रिझल्ट एवढा खास मिळत नाही. तर माझी पण हीच समस्या होती स्किनविषयी. तर बऱ्याच वेळेस मला कमेंट येत होता की ताई तुमच्या चेहऱ्यावरती असे काळे स्पॉट दिसत आहे. तर म्हणून मग मी ना एक प्रोडक्ट्स मागवलं माझ्यासाठी. कारण लग्न म्हटलं ना तर लग्नामध्ये प्रत्येकालाच वाटतं की आपण सुंदर दिसावं आणि पूजाचं लग्न आता 1-1.5 महिन्यावरती आलेलं आहे. तर त्यामुळे मग मी हे प्रोडक्ट जरा लवकर मागवलं. तर काय मागवलं मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे क्युअर स्किन. तर हे प्रोडक्ट्स मी ना ऑनलाईन क्युअर स्किन ॲपवरून मागवलंय. तर याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. क्युअर स्किन ॲपवर आपण गेल्यानंतर तिथे आपल्याला एक तज्ज्ञ डॉक्टर मिळतात, जे आपली सर्व आधी माहिती विचारतात. आपण काय खातो, काय पितो किंवा आपल्याला काही मेडिसिन चालू असेल ते विचारतात, आपलं वय विचारतात, आपलं नाव विचारतात. त्यानंतर आपल्या चेहऱ्याचे फ्रंटचे आणि साईडचे फोटो पण मागवतात. त्यानुसार ते आपल्याला हे प्रोडक्ट्स बनवून तयार करून पाठवतात. आणि इथे तुम्हाला स्क्रीनवरती लाईव्ह चार्ट पण दिसत असेल. तर आपल्याला हे प्रोडक्ट्स आल्यानंतर वारंवार ते आपलं चेकअप करतात, आपल्याला सर्व काही डाएट प्लॅन पण ठरवून देतात, पाणी किती प्यायचं, आपण काय खायचं, हे सर्व काही ते आपल्याला महिन्याला सांगत असतात. त्यानुसार आपण जर फॉलो केलं तर आपल्याला नक्कीच फरक पडतो. तर तुम्हाला फ्री चेकअप असेल आपलं.
त्यानुसार आपण हे प्रोडक्ट्स यूज करायचे आहे. पण जर तुम्हाला हे प्रोडक्ट्स जर पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि स्क्रीनवरती इथे माझा कुपन कोड दिसतोय ना, तो जर तुम्ही वापरला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट पण मिळेल. आता लग्न सराई चालूच झालेली आहे. प्रत्येकाला असं वाटतं लग्नामध्ये आपण सुंदर दिसावं, चेहऱ्यावरती ग्लो यावा, यासाठी आपण चेहऱ्यावर काही ना काही अप्लाय करत असतो. तर हे प्रोडक्ट्स खरंच खूप भारी आहे. मी गेली 10-12 दिवस वापरते, मला खरंच याचा फरक जाणवला, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. तर तुम्हाला जवळून दाखवते मी यामध्ये मला कोणत्या कोणत्या क्रीम आलेल्या आहे. ही सनस्क्रीन, हा फेसवॉश आहे, ही एक क्रीम दिलेली त्यांनी आणि ही एक दिलेली आहे. तर आपल्या चेहऱ्यावरती काही काळे स्पॉट असेल, डाग असेल तर ही क्रीम नाईट क्रीम आहे, लावल्यामुळे ते कमी होतात, नाहीसे होतात. तर ह्या 4 क्रीम मला आलेल्या आहे. आता आम्ही सर्वजण निघालोय देवदर्शनाला. लग्नाच्या आधी देवदर्शन करावं लागतं. जेजुरीला जायचं आहे, तुळजाभवानी आईचं दर्शन पण करायचं आहे. तर 1:30-2 वाजले होते आम्हाला निघायला. पहाट झालेली होती. एका ठिकाणी ना चहा घेण्यासाठी आम्ही थांबलो. सागर भाऊला तर जाम थंडी वाजत होती, त्यामुळे तो आहे ना ब्लँकेट पांघरून बसलेला आहे.
तुझी झोप उडाली असेल ना आता?
मी झोपेलच नाही, आम्ही झोपेल नाही. कोणाला देऊ चहा? कोणाला लागतोय?
नाही नाही, मला नाही, ताईला ताईला.
पूजा धर ग. ताई धर.
दे दे.
थांब. चहा दिला. गरम आहे बरं का ताई. मी ना मम्मी ते 10ला झोपलो का, 9:30 10 वाजता झोपलो ना, त्याच्यामुळे ती माझी झोप बरी झाली. हा हा, नांदेड इकडच ना.
थंडी आहे बरं का इकडं.
हा,
आहे ना ताई, थंडी आहे इकडं, थंडी.
थंडी थंडी खूप थंडी बाहेर, म्हणून गाडीमध्येच आम्ही चहा घेतोय.
या मार्गे नांदेड गुरु गोविंद सिंग समाधी नाही का ते, ते लागतं आता.
रात्रभर प्रवास केल्यानंतर पहाटे पहाटे एका ठिकाणी गाडी थांबवली. सागर भाऊ पण थकलेला होता, त्यामुळे मग त्यालाही चहा घ्यायचा होता आणि आम्हाला सर्वांना पण, कारण थंडीचं वातावरण होतं. बाहेर शेकोटी पण केली होती काही लोकांनी, तर चहा घेतला आम्ही. त्यानंतर मग तिथून निघालो. आता आम्ही आलोय अंबाजोगाईला, तर योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी, पूजाच्या सासरचं कुलदैवत. घरामध्ये लग्न कार्य शुभ कार्य असल्यानंतर सर्वात आधी आपण देवदर्शन करायला येतो. आम्ही आलो तर आमच्यासोबत आमचे जावई पण आले, कारण त्यांना पण देवदर्शन करायची होती. आणि योगेश्वरी देवी आई त्यांच्या घराचं कुलदैवत आहे, तर त्यांना देवी आईला लग्नपत्रिका पण द्यायची होती, आमंत्रण द्यायचं होतं आणि अभिषेक पूजा सर्व काही करायचं होतं. बाहेर खूप मोठा असा दगडी दीपस्तंभ आहे आणि आम्ही तर इथे आल्या आल्या पहिले आंघोळीची सोय बघत होतो, कारण बाजूला आहे ना सर्व सोय केलेली आहे. इथे टॉयलेट, बाथरूम, आंघोळीला गरम पाणी असं काही आहे.
तर चला आता तिकडे आम्ही जाणार होतो, कारण सर्व काही आवरल्यानंतरच मग पुन्हा देवी आईच्या दर्शनासाठी येऊ. आईला थंडी वाजली होती म्हणून आई इथे उभी आहे. हे पाण्याचा बंब आहे, तर त्यामध्ये पाणी गरम होतंय. खाली सर्व काही शेकोटी वगैरे दिसते आणि इथे रांगोळी पण खूप सुंदर काढली. तर सकाळी सकाळी सर्व काही साफसफाई करून देवी आईच्या मंदिरासमोर रांगोळी पण काढलेली होती. चला आता आतमध्ये जाऊ. आमची आंघोळ वगैरे झालेली होती आणि सकाळचं वातावरण खूप फ्रेश वाटतं ना. सकाळी गर्दी पण कमी होती. आतमधला पण परिसर सर्व काही तुम्हाला दाखवते. इथेच मोठा हवन कुंड पण आहे. तर नवरात्रीमध्ये इथे होम हवन होत असेल आणि इथे मी पहिल्यांदाच आली होती. हे मंदिर पण मी पहिल्यांदाच बघते. चला, पण खूप छान आहे, मला पण खूप आवडलं म्हणून तुम्हाला सर्व काही शेअर करते. आता मी दर्शनासाठी गाभाऱ्यात आले आणि देवीची मूर्ती खूप अशी प्रसन्न वाटते ना. सकाळी सकाळी देवीचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. इथे व्हिडिओ फोटो सर्व काही काढू देत होते, त्यामुळे आम्ही व्हिडिओ काढला, म्हणजे तुम्हाला पण देवीचं दर्शन घडावं. काही ठिकाणी ना व्हिडिओ काढलेला चालत नाही, त्यामुळे मग काही ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जे तुम्हाला मला दाखवता येईल ते मी तुम्हाला दाखवते. इथे पण देवी आईला लग्नपत्रिका दिली, लग्नाला आमंत्रित केलं आणि सर्व काही शुभकार्य चांगल्या रीतीने पार पडू दे अशी प्रार्थना केली. पूजाने पण दर्शन घेतलं. पूजाच्या सासरची कुलदेवी, लग्नानंतर पण तिला जोडीने इथे दर्शनासाठी यावं लागेल, पण ती लग्नाच्या आधीच आलेली आहे जोडीने, तर तिचे पण योग खूप छान जुळून येतात ना. आमचे जावई पण सोहळं घालून आले, कारण त्यांना आहे ना देवी आईच्या टाकचा अभिषेक करायचा होता. सर्वजण इथे अभिषेक करतात, आरती होते. आम्ही सर्वजण इथेच गाभाऱ्याच्या पुढे जागा होती तिथे बसलो. त्यानंतर मग राहुल आणि राहुलचे पप्पा पण आले, सर्वांनी दर्शन घेतलं. नवसाला पावणारी ही योगेश्वरी माता. तर इथे ना बरेच जण नारळाचे तोरण बांधतात, पाळणा बांधतात, म्हणजे जसा नवस असेल तसं 11 नारळ, 21 नारळ आणि देवी त्यांची मनोकामना इच्छा पूर्ण करते. खाली चांदीचं कासव पण आहे. दगडी बांधकामामध्ये हे मंदिर आहे, तर पुरातन काळापासून इथे हे मंदिर असंच असेल. मला जास्त माहिती नाही मंदिराविषयी. आता इथे अभिषेक चालू आहे.
कृष्णपक्षे द्वितीयां तिथौ अद्य वासरः वासरस्तु तृतीयो भानुवासरः श्रीमङ्गलमूर्ति दर्शनमात्रे मान स्मरणे मात्रे मान कामनापूर्ति.
पेरू घेताय?
एकच आहे, त्याच्यामध्ये कलर निघाला. टाका.
कलर निघाला.
मोठे मोठे आहे ग.
पिवळा आहे, पिकलेला आहे.
ते म्हणता बाई एकच आहे.
एकच काही आत्ता तर का तुमच्या समोरच लावा लागलो ना.
आता बऱ्याच ताई म्हणतील की तुमचे जावई तुमच्यासोबतच असतात, असं नाही. त्यांना पण देवदर्शन करायची होती, देव्याची ओटी भरणं द्यायचं होतं, त्यामुळे मग त्यांनी सर्व काही साहित्य घरूनच आणलेलं होतं.
तर अभिषेक झाल्यानंतर आता हे सर्व देवी आईला ते देणार होते, आतमध्ये जाऊन दर्शन घेणार होते. तर पूजा त्यांच्यासोबतच होती. बाहेर मोठे मोठे हे हंडे ठेवलेले, खूप मोठे ना तांब्याचे हंडे. मिस्टरांचं पण दर्शन झालेलं होतं, आमचं सर्वांचं दर्शन झालं. आम्ही बाहेर आलो. बाहेर रांगोळी पण खूप छान मस्त काढलेली होती, देवी आईची पावलं आणि बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते मंदिराबाहेरचा. सर्वांचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही इथे बसलो निवांत थोडा वेळ. मंदिराच्या बाहेर आहे ना सर्वजण इथे फोटो काढत होते, तर आम्ही पण काढला. देवी आईचा खूप मोठा असा फोटो तिथे लावलेला आहे, तिथे उभं राहूनच आम्ही फोटो काढले.
हाय, हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आमचं खूप छान दर्शन झालंय आता, पूजा पण झाली आहे, देवी आईला आमंत्रण पण दिलं लग्नाचं.
हां,
आणि आता आता काय,
आता पुढे तुळजाभवानी आईचं दर्शन घ्यायचं आहे. आता 9 वाजले. खूप छान मस्त वाटलं सकाळी सकाळी, वातावरण खूप फ्रेश होतं आणि मंदिर पण खूप मस्त आहे.
हे बघा देवी आईचा फोटो, तुम्ही पण दर्शन घ्या इथूनच.
देवीचं नाव सांग, आंबेजोगाई माताला.
हां,
हां, अंबेजोगाईला आलोय आम्ही योगेश्वरी देवी आईच्या दर्शनासाठी, पूजाच्या सासरची कुलदेवी.
अंबेजोगाई.
तर पूजा लग्नाच्या आधीच आली दर्शनाला आणि तिच्याच हातामध्ये देवीचं ओटी भरण पण दिलं पुजारी बाबांनी. कुठे ठेवली ती?
आहे ना, आणली ना.
हां, चला, खूप छान वाटलं इथे येऊन, कारण मी पहिल्यांदाच आली, या आधी नव्हती आली इथे दर्शनासाठी. पण मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, खरंच खूप भारी आहे. खूप भव्य असं हे मंदिर आहे. दगडी कामामध्येच बांधकाम झालेलं आहे मंदिराचं. चल पूजा, ती पिशवी घे. आता आम्ही निघतो. राहुल आणि सागर भाऊ गाडीमध्येच बसलेले. आता याचाच मंगल कलश त्यांना सांग बरं का देवघरामध्ये स्थापन करायला. आणि हा पाण्याचा वेळ आहे का? मंदिराच्या बाजूलाच प्रसादालय पण आहे. तर आम्ही इथे पावती फाडली आणि आतमध्ये प्रसाद खाण्यासाठी गेलो. रोज इथे काही ना काही प्रसाद असतो, जेवण असतं. तर आज इथे ना मसाले भात होता, तर खूप छान होता, टेस्टी होता मसाले भात, आम्हाला सर्वांना आवडला. आणि सकाळी सकाळी मस्त आमचा नाश्ता पण झाला. आईने, मी, पूजाने, आम्ही सर्वांनी खाल्ला. सागर भाऊ आणि राहुल गाडीमध्येच होते, कारण ते दोघे झोपलेले होते. सागर भाऊ रात्रभर गाडी चालवत होता ना, त्यामुळे मग तो दर्शन घेतला आणि लगेच पुन्हा झोपायला गेला. अंबाजोगाईचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी, जे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी आहे. आज रविवार असल्यामुळे ना खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती, रस्त्याने ट्रॉफिक पण होती. तुळजापूरमध्ये पोहोचल्यानंतर जिथे गाडी पार्किंग करताना त्या ठिकाणी खूप जास्त गाड्या लावलेल्या दिसताय ना, खूप गर्दी होती आज. तर आम्ही गाडी पार्क केली आणि त्याचसमोर आहे ना जोगेश्वरी मिसळ होती, तर तिथे आलोय, सर्वांना नाश्ता करायचा होता.
हाय, आता आम्ही ना तुळजापूरमध्ये पोहोचलोय, पण खूप जास्त गर्दी दिसते. सर्वांना नाश्ता करायचा आहे ना, म्हणून इथे जोगेश्वरी मिसळ आहे, तर तिथे आतमध्ये बसले सर्व.
मला असं वाटतं
एकाच ताटाचं घेते मी सध्या.
200-200 रुपये घेत होतो आणि मग तसंच आपल्या रूमच्या दर्शनाला घेतो.
बघू ना, जेवण झालं तर मग चांगलं आहे 200 रुपये.
या सगळ्यांनी मिसळ खायला.
सगळेजण जेवून टाकू.
खाय खाय.
200-200 रुपये देऊन मोकळं होऊ लवकर.
कावत नाही दर्शन.
असं नाही राहत. देवाकरताच राहत पैसे पण.
कावत नाही.
जोगेश्वरी मिसळ आहे ना खूप टेस्टी होती आणि छान होती, सर्वांना आवडली. पण मी नाही खाल्ली, मी भेळ खाल्ली. मिसळ भेळ मला खूप आवडली. तर ही बघा तरीदार अशी मस्त मिसळ. माझ्यासाठी मिसळ भेळ मागवली. आम्ही सर्वांनी पोटभरीचा नाश्ता केला, कारण एकदा नाश्ता केल्यानंतर आतमध्ये बारीला उभं राहिल्यानंतर कधी बाहेर येऊ माहीत नव्हतं, त्यामुळे मग नाश्ता करून घेतला. आणि त्यानंतर आम्हाला पुरणपोळीचे नैवेद्य पण बघायचे होते, कारण इथे बरेच पुजारी असतात जे आपल्याला सर्व काही ओटी भरण नैवेद्य देतात. तर आम्ही एका ठिकाणी रूम बघितली, तिथेच आम्हाला सर्व काही मिळालं. ओटी भरण्याचं जे काही साहित्य असतं ना, साडी, श्रीफळ, केळी, ते सर्व काही त्यांनी मला दिलं. त्यामध्ये वेणी नव्हती, तर पुढे जाऊन म्हटलं चला वेणी पण घेऊ. आता आम्ही चाललो आहे देवी आईच्या दर्शनासाठी. पुरणपोळीचे नैवेद्य पण त्यांनी आम्हाला 2 तयार करून दिले होते. मंदिराकडे जाताना बरेच शॉप असतात, ओटी भरण पण मिळतं, सर्व काही मिळतं. तिथून मी एक वेणी घेतली आणि आता आलोय मंदिराच्या जवळ. तर हे भव्य असं दगडी कामामध्ये बांधलेलं तुळजाभवानी आईचं मंदिर आणि आतमधला परिसर अशा पद्धतीचा आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आई संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. त्यामुळे इथे ना खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते, खूप वेळ बारीमध्ये उभं राहावं लागतं. आम्ही 200 रुपयाचा पास काढलेला होता, तरी पण आम्हाला 1 ते 1.5 तास लागला. आणि इथे गायमुख आहे, तर गायमुखामधून आहे ना सतत पाणी पडत असतं. तिथे बरेच जण आंघोळीसाठी जातात, तोंड हातपाय धुण्यासाठी पण जातात. पण मग आम्ही तिथे काही गेलो नाही, कारण खूप गर्दी होती. त्यामुळे मग आम्ही देवीच्या दर्शनाकडे निघालो. तर मुख्य गाभाऱ्यामध्ये जायला आपल्याला वेळच लागतो, कारण मोठे हॉल असतात, तर त्या हॉलमध्ये बारी असते, तिथं जावं लागतं आणि त्यानंतर मग आपल्याला ते गाभाऱ्यामध्ये सोडतात. तर गर्दी इतकी असल्यामुळे ना खूप वेळ लागला आम्हाला, 2 तास लागले जवळपास. तर आता आम्ही गाभाऱ्यामध्ये निघालोय जायला, पण आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे जास्त काही तुम्हाला दाखवत नाही. थोडंफार तुम्हाला दाखवलं देवी आईचं रूप. आणि माझं दर्शन खूप भारी झालं. घाई गडबडीमध्ये करतात ते दर्शन, पण सर्व काही देव पण आम्ही देवी आईला भेटवले. लग्नपत्रिका पण तिथे दिली, देवी आईला आमंत्रण दिलं लग्नाचं. आज आमचे दर्शन आहे ना खूप म्हणजे खूप जवळून झाले. देवी आईचे चरण तिथे ठेवलेले होते ना, तर त्या चरणाला सर्व काही लावूनच त्यांनी आमच्या हातामध्ये पुन्हा ते ताटं दिली, नैवेद्याचं ताट, ओटी भरण्याचं ताट, आणि ताटातली साडी त्यांनी काढून घेतली. जे नारळ होतं ना ते देवी आईच्या पायाला लावून त्यांनी मला पुन्हा दिलं. मंदिराच्या बाजूला आहे ना इथे एक दगडी गोटा आहे, त्यावरती हात ठेवल्यानंतर तो डाव्या उजव्या बाजूला सरकतो आणि उजव्या बाजूला सरकल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होते असं काही आहे. त्यामुळे तिथे ना खूप जास्त गर्दी होती.
दर्शन झाल्यानंतर आम्ही सर्वजण बाहेर आलो. बाहेर आल्यावर मला बांगड्या आणि कुंकू घ्यायचं होतं, कारण घरी गेल्यानंतर आता जागरण गोंधळ करावा लागेल, तर त्या दिवशी आपल्याला इथलं कुंकू आणि इथल्या बांगड्या लागतात सुवासिनींना देण्यासाठी. आणि 23 तारखेला जागरण गोंधळाची तारीख पण ठरवलेली आहे, तर त्या दिवशी आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. म्हणून मग मी ते सर्व काही घेतलं आणि इथे मला दगडी खलबत्ते दिसले, खूप छान छान होते, तर मला लागत होता. आम्ही बघितले, पूजाला पण खूप आवडला, आईलाही आवडला, पण त्याचा दगड मला एवढा व्यवस्थित वाटला नाही, कारण घरी गेल्यानंतर दगड जर खराब निघाला तर पुन्हा काही आपण इथे आणून देऊ शकत नाही, त्यामुळे मग आम्ही काही घेतला नाही तो. आमच्याकडे पण असे दगडी खलबत्ते, दगडी वरवंटे, दगडी जातं सर्व काही मिळतं, म्हटलं तिकडेच बघू. आणि आता आम्ही पुढे चाललोय जेजुरीला पुण्यामध्ये, तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येईल, तो तेव्हा बघा. पण हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकर भेटू, तोपर्यंत बाय बाय.